नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. अजित बोराटे.
आपलं गाव?
मोहोळ.
सध्याचे आमदार कोण आहेत?
सध्याचे आमदार यशवंत तात्या माने.
अं, त्यांनी काय आपल्या मोहोळ शहराचा किंवा तालुक्याचा काय विकास केला आहेत का?
मोहोळ तालुक्याचा विकास केला असता तर मेन रोडचा खड्डे पडले असते का?
तुम्ही राहायला सध्या नेमकं कुठं आहात?
मी शिंपळकर वस्ती, पाचीपट्टा, मोहोळ.
त्या ठिकाणी रस्ता, पाणी वगैरे सोय?
पाचीपट्ट्याचा रोड पूर्ण बेकार झालेला आहे. एखादं डिलिव्हरीचं पेशंट आणायचं म्हणलं तर आताची आस्था अवस्था अशी आहे की मोहोळ शिंपळकर वस्ती पाचीपट्टा हे रिक्षातच येताना डिलिव्हरी व्हायची आवश्यकता आहे, असं रस्ता झालेला आहे शिंपळकर वस्तीचा.
तुम्ही त्यासाठी काही अर्ज वगैरे मागणी केली का नगर परिषदला?
हो, ह्याच्यासाठी पूर्ण दहा ते पंधरा वेळा अर्ज केलेला आहे. आता सध्या एक आ, गेल्या पंधरा दिवसाखाली एक कोटीची निधी आली, दोन कोटीची निधी आली, पंधरा कोटीची निधी आली अशी चर्चा चालू आहे. पण सध्या शिंपळकर वस्तीची रस्त्याची अवस्था ही अत्यंत बेक बेकार परिस्थिती आहे.
तुम्ही आता सध्या काय करताय?
आता सध्या मी रिक्षा चालतो.
रिक्षामध्ये तुम्हाला रस्ते वगैरे तुम्हाला नेमकं कसे वाटतात शहरामधले?
आ आताची अशी परिस्थिती आहे की शिंपळकर वस्ती पाचीपट्ट्याला जायचं म्हणलं तर एकही रिक्षावाला जात नाही.
मग तुम्हाला असं वा- कोणाला वाट मतदान करावं असं वाटतं?
मला आता सध्या असं वाटतं की जे उद्धव सा उद्धव बाळासाहेब ठाकरे जे उमेदवार देतील त्याला आम्ही मतदान करू.
ओके, धन्यवाद.
माझी रिक्षाच इच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
हां, तर आपण अ, रिक्षा चालक अ, आहात, तर आपल्या कसं गरजा वगैरे कसं भागतात काय नाही?
हा हो. आता रिक्षा धंदा मोहोळमध्ये नाही जास्त. काय आहे, रोड हे व्यवस्थित नसल्यामुळे अ, धंदा कमी आहे. परमिट जास्त सोडल्यामुळे तरी परमिट बंद करावे आणि धंदा आमचा सर्वसामान्य असल्यामुळं क मोहोळ कधीही बंद असतो, कधी चालू असतो हे माहीत नाही आम्हाला. तरी अ, सर्व पुढारी लोकांनी ह्याचं विश्लेषण करून मोहोळसाठी रिक्षा संघटनेसाठी काय तर करावे.
अजून अ, एक विचारायचं आहे, म्हणजे यामध्ये आमदार कोण आहे?
आत्ता इथले आमदार आहेत विद्यमान यशवंत तात्या माने.
अ, तुमच्यासाठी काय कामं केलीत का?
तर मोहोळसाठी तर काय नाही जास्त येणे निधी आणलेला.
शहरी भागासाठी काय रस्ते वगैरे काय केलीत का त्यांनी?
अ, शहरी भागासाठी रस्ते आता मोहोळचे शहराचे रस्ते म्हणजे अ, अमेरिकेसारखे रस्ते आहेत की का आपण अ, आपलं तोंडसुद्धा त्या र- रस्त्यात दिसतं आपलं. एकसुद्धा खड्डा नाही मोहोळमध्ये.
पण तुम्हाला का माहिती आहे रस्ते रस्त्याचे खड्डे आहेत किंवा नाही, तर ह्या
नाही, मोहोळमध्ये र- खड्डेच नाहीत. नगरपालिका ही एक नंबर आहे मोहोळचे, खड्डेमुक्त मोहोळ आहे.
तुम्ही ह्यासाठी तुम्ही काय जबाब कोणाला विचारात का?
नाही नाही, रस्तेच एक नंबर आहेत ना मोहोळचे. नगरपालिका मुख्यालय एक नंबर असल्यामुळे रस्तेही एक नंबर आहेत मोहोळचे.
मग ह्या आता ह्या वारीला तुम्ही मतदान नेमकं कोणाला करणार आहात?
ह्याबरोबर मतदान अ, मशालीला.
आता आपले धन्यवाद.
नमस्ते मावशी.
नमस्ते.
अं, आपण किती वर्षापासून हे फुलाचा व्य- व्यवसाय करताय?
इथं मी पस्तीस वर्ष झालं बसते.
बरं बरं.
हां.
म्हणजे तुमचं याच्यावर कसं घर वगैरे परपंच भागतो?
काय पोट भागते बा, बा झालं. हा, इकत आणताव, करून वळून करून खाताव आम्ही.
अं, ह्या ठिकाणी तुम्ही जे पस्तीस वर्षापासून करताय तुम्ही काम, तर ह्या ठिकाणी तुम्हाला काय अडचण वगैरे?
हां. अडचण येतात ना, ट्रॉफिकवाले येते, ते अडचण होते, काढा म्हणतात, नोटीस वगैरे देते, काढा म्हणतात.
बरं. आता ह्या मोहोळ शहरामध्ये आमदार कोण आहे?
आमदार अं, माने.
ते आता जे तेल महागलं ह्या विषयावर तुम्हाला काम माहित आहे?
काय सगळी महागाई चालू झालेली आहे, ते आता काय करायचं, सरकारच तसलं आहे तर काय करायचं.
या सरकार मग तुम्हाला आता मतदान नेमकं कुणाला करणार आहात?
आता मतदान करण्याचा लय प्रश्न पडलेला आहे सध्या आम्हाला, कुणीकडे करावं हेच आम्हाला कळलं नाही आता.
बरं, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
तुम्हाला होत तुमचं नाव काय?
अरुण खंडू दायंगडे, दायंगडेवाडी.
आपलं गाव? बरं, तर अं, आता सध्या आमदार कोण आहे?
आमदार यशवंत माने आहेत.
हां.
आमचे नेते उमेशदादा पाटील आहेत आणि उमेशदादा पाटील यांचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून या मोहोळ तालुक्यात जो उमेश पाटील उमेदवार देतील त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत.
आता जे म- आमदार आहेत त्यांनी जे काम केले त्यांच्या थोडक्यात माहिती सांगता का?
त्यांचं काय आमच्याकडे कामच नाही, त्याच्यामुळे सांग सांगूच शकत नाही.
आ-
परंतु आमचा त्यांनी आजपर्यंतचा विकासच केलेला नाही कुठलाही.
आता मोहोळ शहरामधलं जे अप्पर तहसील कार्यालय हे जे आंग्रा गेलं ह्या विषयात तुमचं काय म्हणणं आहे?
आमची याच्या व्यतिरिक्त काहीच भावना नाही आहे. जो आमचे नेते उमेशदादा पाटील आहेत ना, ते जी भूमिका घेतील ते आम्ही सुद्धा घेणार आहोत भूमिका. मी नरखेड जिल्हा परिषद गटात येतो. माझं गाव नरखेड जिल्हा परिषद गटात येतं आहे आणि आजपर्यंतचा जे विकास केला आहे आमचे नेते नेते आदरणीय उमेशदादा पाटील यांनी आमच्या गावासाठी रस्ता दिला, मशानभूमी दिली आणि अंगणवाडीची शाळा देखील दिली. जिल्हा परिषद सदस्य असताना ते जर आमदार झाले असते तर त्यांनी नाही तिथं विकास करून दाखवलेला असता.
मग सध्याचा आता आमदार कोण असायला पाहिजे?
सध्याला आमदार उमेशदादा पाटील म्हणतील त्या विचाराचा आमदार असला पाहिजे.
बर.